नमस्कार, आज आपण आपल्या या सेशनमध्ये चालू घडामोडीची सिरीज आहे ते पुनर्चालू करत आहोत, कारण ज्या चालू घडामोडी आहेत आपण पाहिलेल्या आहेत परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आहेत. राज्यसेवा परीक्षा असेल, combine परीक्षा असेल, यानंतर seralseva असेल किंवा UPSC परीक्षा असेल, या सर्व चालू घडामोडी आहेत परीक्षेमध्ये विचारल्या जातात. एकतर स्वतंत्रपणे प्रश्न जे आहेत ते चालू घडामोडीवरती असतात किंवा हे प्रश्न current ला लिंक करून परीक्षेमध्ये विचारले जातात. लक्षात घ्या, चालू घडामोडी या परीक्षेच्या दृष्टीने खूप अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. पूर्व परीक्षा पास होणार का नाही हे या चालू घडामोडीवरून तुम्हाला इथे लक्षात येणार आहे. ओके, म्हणजे हे तुमच्या पूर्व परीक्षेमध्ये एक मैलाचा टप्पा इथे ठरणार आहेत पूर्व परीक्षा पास होण्यामध्ये. आणि यासोबतच जी मुख्य परीक्षा आहे, राज्यसेवेची मुख्य परीक्षा असेल, UPSC असेल, या मुख्य परीक्षामध्ये सुद्धा या चालू घडामोडीला खूप मोठं वेटेज आहे. कारण जेव्हा आपण प्रश्न बघतोय तेव्हा हे प्रश्न चालू घडामोडी प्लस जे स्टॅटिक सब्जेक्ट आहे याच्या अनुषंगाने इथे विचारले जातात. यामुळे चालू घडामोडी आपल्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आहेत. आणि डेली आपण सकाळी 8 वाजता हे सेशन घेणार आहोत. आज जरी हे सेशन वेगळ्या टाइमला असेल तर आपण प्रयत्न करणार आहोत की डेली तुमच्यासमोर हे 8 वाजता सेशन चालू घडामोडीचं चालू होईल. या चालू घडामोडी अशा महत्त्वाच्या आहेत की परीक्षाभिमुख पद्धतीने मी तुम्हाला या गोष्टी इथे घेऊन आलेलो आहे. म्हणजेच चालू घडामोडी म्हणजे फक्त वर्तमानपत्रामध्ये आलेल्या सर्व न्यूज कव्हर करणं नव्हे, तर इथे एक महत्त्वाचा प्रश्न येतोय की चालू घडामोडी सर परीक्षेला कशा पद्धतीच्या येतील, आणि त्याच अनुषंगाने तुमचे सर म्हणजेच मी सुचेंद्र देशमुख आपल्याला चालू घडामोडी परीक्षेच्या अनुषंगाने इथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या प्रकारे परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात त्याच प्रकारे चालू घडामोडीचा आपण अभ्यास इथे करणार आहोत. आणि यानंतर तुम्ही बघणारच आहात की परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आपल्या या सिरीजमधून इथे आलेले दिसतील तुम्हाला. एवढी मी इथे शाश्वती देऊ इच्छितो तुम्हाला की या चालू घडामोडी संदर्भामध्ये जे प्रश्न येणार आहेत त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the प्रश्न हे आपण आपल्या या सिरीजमध्ये कव्हर केलेले असतील. लक्षात घ्या मित्रांनो, ही सिरीज जी आहे ते खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आजचा पहिला दिवस आहे त्याच्यामुळे मला एवढं सांगणं हे इथे महत्त्वाचं वाटलं. तर चला आजच्या या चालू घडामोडी ज्या आहेत आपण लोकसत्ता असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, द हिंदू असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल आणि PIB असेल, अनेक अनेक असे वेगवेगळे सोर्सेस आहेत. या सोर्समधून या चालू घडामोडी आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूयात या चालू घडामोडीचं जे आजचं पहिलं लेक्चर आहे त्याच्यामध्ये आपण काय पाहणार आहोत, वनतारा जे आणि अंबानी आहेत, अंबानींचं वनतारा आहे आणि वनतारांप्रती सुप्रीम कोर्टाने SIT गठीत केली आहे. मग सुप्रीम कोर्टाने SIT गठीत का केलेली आहे? त्यासोबतच दुसरी आणि महत्त्वाची न्यूज आहे आपली गगनयान संदर्भामधील, जे गगनयान अवकाशान जे मिशन्स आहेत त्या अवकाशांमधला सर्वात महत्त्वाचा टप्पा जो आहे आपला गगनयान असणार आहे. नेमकं गगनयान मिशन म्हणजे काय, यासोबतच आपल्याला बघायचंय स्वदेशी एअर डिफेन्स सिस्टीम. आपण बऱ्याचदा इस्रायलच्या एअर डिफेन्स सिस्टीम बद्दल ऐकत आलेलो आहोत आणि यासोबतच जेव्हा आता मागच्या काही दिवसांपूर्वी भारत पाकिस्तान युद्ध सदृश स्थिती झाली होती किंवा युद्ध दोघांमध्ये झालेलं होतं, तेव्हा सुद्धा भारतीय एअर डिफेन्स सिस्टीमनी खूप महत्त्वाचा वाटा जो आहे तो इथे उचललेला होता. आता ही एअर डिफेन्स सिस्टीम स्वदेशी अभियान जे आहे त्या स्वदेशी अंतर्गत आपण स्वदेशी एअर डिफेन्स सिस्टीम तयार केलेली आहेत. नेमकं कुठल्या कुठल्या आहेत या पाहणार आहोत. यासोबतच आपण शिपकीला हा जो पास आहे तो शिपकीला पास का महत्वाचा आहे, कुठली नदी या पासमधून वाहते हे सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने किंवा परीक्षा भिमुख असे आपल्याला इथे प्रश्न विचारले जाऊ शकतात. यासोबतच जनविश्वास 2.0 2.0 म्हटलं जातं किंवा 2.0 म्हटलं जातं. जनविश्वास बिल म्हणजे काय, जनविश्वासची दुसरी आवृत्ती जी आहे ती नुकतीच गव्हर्नमेंटनी हे बिल जे आहे ते संसदेमध्ये तर सादर केलेलं आहे. ज्या ज्या छोट्या छोट्या शिक्षा आहेत त्या माफ करण्याच्या संदर्भामधील हे बिल आहे. नेमकं काय बिल आहे या सर्व गोष्टींचा सविस्तर आढावा आपण आपल्या ह्या आजच्या सेशनमध्ये घेणार आहोत. लक्षात घ्या, आपलं सेशन जे आहे आजचं current affairs चं ते आपण सुरू करणार आहोत. सर्वात महत्त्वाची न्यूज आहे लोकसत्तामध्ये आलेली आजच्या वनतारा विषय, वनतारा प्रकरणी SIT गठीत केली आहे. लक्षात घ्या, वनतारा जी अंबानीची एक फाउंडेशन काढलेलं आहे, या फाउंडेशन अंतर्गत वेगवेगळे प्राणी जे आहेत त्या फाउंडेशनमध्ये आणले जातात, त्यांची ते सेवा केली जाते. परंतु काही दिवसांपासून ज्याप्रमाणे आपण कोल्हापूरचा माधुरी हत्तीचा जो इश्यू बघितलेला आहे त्याचसारखे अनेक प्रकरणं जे आहेत ते देश विदेशातून समोर येऊ लागलेले आहेत आणि त्याला मीडियाच्या माध्यमातून पब्लिसिटी मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. मग हे जे प्रकरण आहे ते सुप्रीम कोर्टमध्ये गेलेलं होतं आणि सुप्रीम कोर्टमध्ये गेलेलं असल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टने सांगितलेलं की हे जे वनतारामध्ये जे प्राणी आणले जात आहेत हे प्राणी आणण्यामागे इथे नेमका काय हेतू आहे का, का खरंच त्यांची इथे काळजी जी आहे ती घेतली जाणार आहे. ही एक समिती किंवा ही एक जी आहे SIT इथे गठीत केली आहे आणि ही जी SIT आहे ती चौकशी या वनताराविषयी किंवा त्यांच्या प्राण्यांचा जो देखभाल केली जाते त्याच्या मागचा जो उद्देश आहे या सर्व प्रकरणाचा अभ्यास करण्यासाठी एक SIT गठीत केलेली आहे. असा निर्णय SIT गठीत करा असा निर्णय जो आहे तो सुप्रीम कोर्टने दिलेला आहे.
नेमकं सुप्रीम कोर्टने म्हटलेलं आहे की SIT गठीत करा, म्हणजे नेमकं काय? आपण बऱ्याच प्रकरणामध्ये SITची मागणी केली जाते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा बघतो की अनेक असे प्रकरणं आहेत तिथे SIT गठीत करण्याची मागणी केली जाते. बऱ्याच जणांना SIT फक्त शब्द ऐकलेला असतो, पण नेमकं SIT म्हणजे काय हे माहिती नसतं. लक्षात घ्या, या वनताराच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टच्या निर्णयाच्या अनुषंगाने आपण SIT म्हणजे काय ते इथं अभ्यासणार आहोत. नेमकं SIT म्हणजे काय लक्षात घ्या, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम असं ह्या SITला म्हटलं जातं. काही गंभीर गुन्हे असतील, भ्रष्टाचार असेल, दहशतवाद असेल, दंगल असेल, काळा पैसा असेल, मोठ्या आर्थिक फसवणुकींची चौकशी करण्यासाठी एक स्थापन केलेले एक विशेष पथक आहे, त्याला SIT असं म्हटलं जातं. त्यालाच म्हटलं जातं स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम असं म्हटलं जातं. जनरली SITचं जे अध्यक्ष आहे किंवा SIT कोण हेड करतं, तर जे IAS, IRS किंवा IPS officer आहेत ते ह्या SITचे हेड असतात. त्यामुळे बऱ्याच वेळेस असा विश्वास वाटतो की SIT जी आहे ती निपक्षरित्या चौकशी करेल आणि त्या मुद्द्यावरती त्या गोष्टींमध्ये खोलवर जाऊन त्याचा तपास करेल. आणि SITला एक टाइम लिमिट, टाइम फ्रेम दिलेली असते की तेवढ्या टाइम फ्रेममध्ये SITने आपला तपास पूर्ण करावा. या अनुषंगाने SIT सुद्धा ही स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम जी आहे त्याची मागणी अनेक ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. लक्षात घ्या, स्थापन कोण करते? एकतर SIT जे आहे नुकताच वनताराच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. म्हणजेच सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय आपल्या अधिकारात स्थापन करू शकतात. काय करू शकतात? या SIT स्थापन करू शकतात. यासोबतच कधी कधी केंद्र किंवा राज्य सरकार सुद्धा या SIT ची गठीत करू शकते. लक्षात घ्या, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट स्थापन करू शकतात किंवा राज्य किंवा केंद्र सरकार सुद्धा एखाद्या प्रकरणाच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी SIT जी आहे ती गठीत करू शकते. वैशिष्ट्य काय आहेत? तर प्रकरणाच्या गंभीरतेनुसार वरिष्ठ पोलीस अधिकारी, CBI अधिकारी, आयकर, ED अधिकारी यांचा समावेश या SIT मध्ये होताना आपल्याला दिसतो. यासोबतच विशिष्ट कालावधीत अहवाल सादर करावा लागतो, म्हणजे एक टाइम फ्रेम त्यांना नेमून दिलेली असते आणि या टाइम फ्रेममध्ये SIT ला आपला अहवाल इथे सादर करावा लागतो. लक्षात घ्या, वनताराच्या अनुषंगाने आपण SIT म्हणजे काय इथे बघितलेलं आहे. वनतारा हे जे ऑर्गनायझेशन आहे ती प्राण्यांविषयी आपण बघितलेलं आहे की जे आपण जसं कोल्हापूरचा जी माधुरी हत्ती होती त्याच्या संदर्भामध्ये सर्वजणांना माहिती झाली असेल की वनतारा हा सुद्धा जो निर्णय होता तो सुद्धा कोर्टने दिलेला निर्णय होता. लक्षात घ्या, हा सुद्धा कोर्टाचा निर्णय होता आणि कोर्टाच्या निर्णयानेच ही जी हत्ती जी आहे ती वनताराला इथे सुपूर्द करण्यात आलेली होती. हा एक महत्वाचा इथे न्यूज राहिलेली आहे. याच्यानंतर दुसरी न्यूज आणि महत्वाची आहे गगनयान संदर्भामध्ये. लक्षात घ्या, इस्रोने काय केलेलं आहे, गगनयान मिशनासाठी एअर ड्रॉप टेस्ट घेतलेली आहे. ओके, इस्रोने ही टेस्ट घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने गगनयान मिशन हे चर्चेमध्ये आहे. अवकाशयाना संदर्भामध्ये आपण वेगवेगळे मिशन बघितलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्वाचं मिशन चंद्रयान हे सर्वात महत्त्वाचं मिशन आहे. चंद्रयान 3 आपण बघितलेलं आहे, नुकतंच चंद्राच्या साऊथ पोलवरती लँड झालेलं होतं. मग तिथे लँड झालं होतं, त्या प्लेस कुठली होती, जे लँडर होता, त्याच्यानंतर तो रोवर होता, त्याचं नाव काय होतं, या सर्व गोष्टी मागच्या काही लेक्चरमध्ये आपण बघितलेल्या असतीलच. लक्षात घ्या, ह्या सुद्धा आपल्याला यायला पाहिजेत. ओके, चंद्रयानची जी प्लेस होती इंटरनॅशनल ती रेकग्नाइज झालेली आहे. नेमकं त्याचं नाव काय आहे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. इथे बघूयात की गगनयान ही जी आहे ते भारताची एक महत्त्वाकांक्षी मोहीम आहे. गगनयानचा आपण 2 टप्पे जे आहेत ते पूर्ण केलेले आहेत. म्हणजेच गगनयान ही जी मोहीम आहे ती टोटल 3 टप्प्यांमध्ये ही गगनयान मोहीम होणार आहे. पहिला टप्पा आपण जे अवकाशयान आहे ते अवकाशामध्ये पाठवलेलं होतं. ओके, त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण एक रोबोट पाठवणार आहोत, राईट. हा रोबोट काय करणार आहे, तो तिथे त्या रोबोटवरती टेस्ट केला जाणार आहे. म्हणजे सूर्याचा प्रकाश म्हणजे जो अतिनील किरणे आहेत त्याचा त्या रोबोटवरती किंवा माणसाच्या बॉडीवरती काय परिणाम होतो याची तिथं टेस्ट घेतली जाणार आहेत, किंवा तिथले जे एन्व्हायरमेंटल कंडिशन्स आहेत कुठल्या ह्या आपल्या स्पेसमधील इथे याची चाचपणी या अनुषंगाने इथे केली जाणार आहे. व्योममित्र नावाचं इथे रोबोटचं जे आहे ते नाव असणार आहे. लक्षात घ्या, उद्दिष्ट काय आहे, मानवाला अंतराळात पाठवण्याची सुरक्षित परतीची खात्री करण्यासाठी आणि मानवी अवकाश संशोधनासाठी दीर्घकालीन क्षमता स्थापित करण्यासाठी भारताची क्षमता जी आहे ती गगनयान इथे प्रदर्शित करते. म्हणजेच थोडक्यात लक्षात घ्या, गगनयान ही एक मोहीम आहे. कशासाठी मोहीम आहे? 2036 मध्ये आपल्याला अंतराळ स्थानक उभारायचं आहे. भारताला स्वतःचं अंतराळ स्थानक उभारायचं आहे आणि या अंतराळ स्थानक उभारण्यामध्ये या गगनयान मोहीमचा खूप महत्त्वाचा टप्पा आहे. यासाठी ही गगनयान मोहीम अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आहे. आता याचं उद्दिष्ट काय आहे लक्षात घ्या, गगनयान या मोहिमेचं इथे मानवी अंतराळ उड्डाण जे आहे 2 ते 3 क्रू ला सुमारे 400 किलोमीटर उंचीवर इथे काय करणार आहेत, लो अर्थ ऑर्बिटमध्ये ते पाठवण्यात येणार आहे. ही जी मोहीम आहे भारत आणि फ्रान्स, इंडिया आणि फ्रेंच या दोघांच्या सहकार्याने ही मोहीम जी आहे तिथे राबवण्यात येणार आहे. आपण सुद्धा बघतो की सध्या ह्या अंतराळ वीरांना जे आहे तिथे ट्रेनिंग देण्याचं काम सध्या चालू आहे. या मोहिमेचा कालावधी जो आहे तो पृथ्वीवर सुरक्षित परत येण्यापूर्वी सुमारे 3 दिवस या कक्षेमध्ये इथे त्यांना राहणार आहेत आणि याचा कक्षेमध्ये राहून नेमकं यांच्यावर त्या स्पेसमधल्या जे एन्व्हायरमेंट आहे, जो वातावरण आहे, त्याचा प्रभाव कशा पद्धतीने पडतोय याचा इथं अभ्यास केला जाणार आहे. भारत 2027 मध्ये पहिले क्रू उड्डाण, त्यानंतर 2028 मध्ये चंद्रयान 4 आणि शुक्र मोहीम आणि 2035 पर्यंत प्रस्तावित भारत अंतरिक्ष स्टेशनची योजना इथे आखत आहे. म्हणजेच या अंतराळाच्या टप्प्यामध्ये आपण वेगवेगळ्या इथे योजना ज्या आहेत त्या पूर्ण करत आहोत. त्याचा नुकता टप्पा आपण बघितलेला होता चंद्रयान 3च्या स्वरूपामध्ये. यानंतर चंद्रयान आपण बघितलेलं आहे चंद्रयान 4 असणार आहे. यासोबतच शुक्र मोहीम 2035 पर्यंत आपल्याला अंतराळ स्थानक उभारायचं आहे. मला वाटतं गगनयान संदर्भामधील सर्व ही महत्त्वाची न्यूज जी आहे ते आपण इथे कव्हर केलेली आहे. ओके, या पुढील जे सेशन आहेत आपले काही एक दोन सेशन आणखीन असे होतील, रेकॉर्डेड होईल, त्याच्यानंतर आपले सेशन्स जे आहेत ते लाईव्ह होणार आहेत. म्हणजेच आपण आपल्या सेशनमध्ये जे आहे ते इंटरॅक्शन इथे करू शकणार आहोत. तुमचे काही प्रॉब्लेम त्या न्यूज संदर्भामध्ये असतील ते सुद्धा इथे कव्हर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर यानंतर पुढची न्यूज आहे किलोआ ज्वालामुखीविषयी. परीक्षेमध्ये जर तुम्ही पाहिलं गेलं तर ज्वालामुखीविषयी सुद्धा प्रश्न इथे विचारले गेलेले आहेत. म्हणजेच रिंग ऑफ फायर याच्याविषयी सुद्धा प्रश्न विचारलेला गेलेला होता. म्हणजे जे अग्निकंक आहे जगामधलं, ओके, त्याच्याविषयी प्रश्न विचारला गेलेला होता. त्यासोबतच भारतामधील जो निष्क्रिय ज्वालामुखी आहे, जर भारतामध्ये जर बघितलं आपण तर डेक्कन प्लॅटो हा एकेकाळी खूप मोठा ज्वालामुखीची ती उत्पत्ती झालेली होती, त्यानुसार डेक्कन प्लॅटो बनलेला आहे. आत्ताचा भारतामध्ये सक्रिय ज्वालामुखी कुठला आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये जो आहे तो विचारण्यात आलेला होता, राईट. मग या अनुषंगाने हे ज्वालामुखी महत्त्वपूर्ण ठरतो. किलोआ ज्वालामुखी जगातील सर्वात सक्रिय ज्वालामुखी असलेला जो हवाई बेट आहे, हवाई बेटावरती आत्ता सुद्धा बघतोय की आपण जगामधील अत्यंत सक्रिय ज्वालामुखी आहे, राईट. त्या ज्वालामुखीचा उद्रेक पुन्हा इथे सुरू झालेला आहे. किलोआ आपण बघितलेलं की हवाईन बेटे आहे, त्याच्यामध्ये 6 सक्रिय असे ज्वालामुखी आहेत, त्याच्यामधील एक महत्वाचा हा ज्वालामुखी आहे. एक ढाल ज्वालामुखी आहे, जो किलोआ जो ज्वालामुखी आहे तो स्फोटक न होता तो त्याच्या लावा, म्हणजे ज्वालामुखीचे वेगवेगळे प्रकारचे असतात, त्याच्यामध्ये लावाचा एक प्रकार असतो, त्या लावा आपण बघू शकतो की प्रवाहासाठी हा किलोआ ज्वालामुखी जो आहे तो इथे ओळखला जातो. हा हवाई ज्वालामुखी राष्ट्रीय उद्यानात मौना लोआ म्हणजे जगातील सर्वात मोठा ज्वालामुखी आहे. मौना लोआच्या अगदी जवळ आपल्याला इथे दिसू शकतो हा जो मौना लोआ व्होल्कॅनो आहे, ओके, याच्या अगदी जवळ आपल्याला इथे दिसू शकतो. यानंतर आपण बघू शकतो की भारतासंदर्भामध्ये जे ज्वालामुखीचे इथं काही संदर्भ आला तर आपण इथे म्हणू शकतो की भारतामधील ज्वालामुखी जे आहे सक्रिय ज्वालामुखी कुठे आहे तर बॅरन बेट. या बॅरन बेट अंदमान आणि निकोबार बेट हे भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी हे म्हणून हे बेट बॅरन बेट ओळखले जातात. यानंतर निष्क्रिय जे आहे नारकोंडम बेट हा सुद्धा अंदमान बेटामधला हा ज्वालामुखी ते ओळखला जातो. यासोबतच नामशेष दख्खन पठार जे आहे प्रचंड ज्वालामुखी क्रियाकल्पांचे अवशेष सुमारे 65 दशलक्ष वर्षापूर्वी इथे राहिलेले आहेत, जे डेक्कन प्लॅटू म्हणतोय हा सुद्धा एक खूप मोठा इथं ज्वालामुखीचा उद्रेक जो आहे तो आपल्याला झालेला पाहायला मिळतो.
लक्षात घ्या, ज्वालामुखी संदर्भामध्ये, व्होल्कॅनो संदर्भामधील न्यूज होती. याच्या अनुषंगाने आपल्याला अर्थक्वेक सुद्धा माहिती असायला पाहिजेत. अर्थक्वेकच्या कुठल्या कुठल्या वेव्हज आहेत, पी वेव्ह आहे, एस वेव्हज आहेत. ओके, कशा प्रकारे आपण बघितलेलं अर्थक्वेक येतो, म्हणजे जमिनीमध्ये ज्या प्लेट्स आहेत, जमिनीच्या खालील ज्या प्लेट्स आहेत, 7 मेजर प्लेट्स आहेत. ओके, या 7 महत्वाच्या मोठ्या प्लेट्सनी आपली पृथ्वीचं जे अंतरंग आहे ते बनलेलं आहे. आणि जेव्हा या प्लेट एकमेकांवरती चढतात किंवा एकमेकांवरती घासल्या जातात इथे, तेव्हा आपण बघतो की इथे जो आहे भूकंप होतो किंवा अर्थक्वेक होतो, राईट. याच्यानंतर आपण पुढची न्यूज बघूयात की शिपकिला. आता शिपकिलाचं जे स्थान आहे ते हिमालयामध्ये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये कन्नौर जिल्ह्यामध्ये याचं स्थान येतं. याचं भौगोलिक महत्व जे आहे, सतलज नदी तिबेटमध्ये ज्याला लँगकेन झांगन असं म्हटलं जातं, झांगबो असं म्हटलं जातं, ही या नदीमधून इथे प्रवेश करते भारतामध्ये. लक्षात घ्या काय आहे, सतलज नदी जी आहे या शिपकिला खिंडीमधून भारतामध्ये प्रवेश करते. हे महत्वाचं इथे एक आपल्याला एक पॉइंट आहे परीक्षेच्या दृष्टीने. ऐतिहासिक महत्व काय आहे, भारत तिबेट जो आहे, इंडिया तिबेट यांच्यातील प्राचीन व्यापारी मार्ग 15व्या शतकापासून सक्रिय आहे. कुठल्या या शिपकिलाच्या माध्यमातून. सांस्कृतिक व पारंपरिक नात्यासंबंधाचे प्रतीक म्हणून या शिपकिला या पासला सुद्धा इथे ओळखलं जातं. व्यापार स्थिती बघितलं तर 1962 पासून भारत चीन युद्धानंतर या खिंडीमधून जो आहे या पासमधून व्यापार थांबलेला आपल्याला आढळतो. यासोबतच डोकलाम संघर्ष व कोविड-19च्या नंतर सुद्धा इथं व्यापारावरती इथे बऱ्याच प्रमाणात प्रतिबंध आलेले आपल्याला दिसतात. आणि नुकतंच शिपकिला हे चर्चेमध्ये का आहे, आपल्या न्यूजमध्ये का आलेलं आहे, कारण लक्षात घ्या अलीकडे चीनने व्यापार पुन्हा सुरू करण्यासाठी इथे या शिपकिला पासमधून व्यापार पुन्हा सुरू करण्यासाठी तत्वतः मान्यता दिलेली आहे. या अनुषंगाने हे शिपकिला जे आहे ते इथे महत्त्वपूर्ण ठरतो. लक्षात येतं नेमकं आपण काय बघत आहोत, आपण महत्त्वाच्या न्यूज बघत आहोत की ज्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. परीक्षेमध्ये डायरेक्टली अशा प्रकारच्या न्यूजवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. पूर्व परीक्षा असेल त्या अनुषंगाने सुद्धा महत्त्वाचे आहेत आणि मुख्य परीक्षेसाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत. लक्षात घ्या, राज्यसेवा mpsc असेल, upsc असेल, combine असेल, seralseva असेल, या सर्व परीक्षांसाठी या न्यूज ज्या मी घेत आहे त्या अत्यंत अशा महत्त्वाच्या अशा न्यूज आहेत. यानंतर आपण पाहू शकतो नासाचा चापिया प्रकल्प काय आहे, त्याचं नाव आहे challenge for planning and execution analogue mission. आता याचं पूर्ण नाव काय आहे, crew health and performance exploration analogue असं याचं पूर्ण नाव आहे. याचं स्थळ ही नासाचा हा प्रकल्प कुठे चालू आहे तर Johnson Space Center Houston USA इथे मार्स ड्यून अल्फा. लक्षात घ्या हे प्रकल्प काय नेमकं बघायचं आपल्याला. हा चापिया प्रकल्प काय आहे, कोणाचा आहे? नासाचा आहे. इथे काय करतंय नासा, तर इथे एक मंगळावरचं त्यांनी वातावरण क्रिएट केलेलं आहे, त्याला मार्स ड्यून अल्फा असं त्यांनी नाव देण्यात आलेलं आहे त्यांच्या मार्फत. आणि कृत्रिम एक निवासस्थान म्हणजे एक वातावरण निर्मित मध्ये एक प्लेस तयार केलेली आहे आणि यामध्ये प्रत्येकी एक वर्षाचा सिम्युलेशन मिशन एकूण 3 मोहिमा इथे नियोजित करण्यात आलेल्या आहेत या नासाच्या माध्यमातून 2023, 25 आणि 26 या साली. सदस्य प्रत्येकी 4 सदस्यांनी निवड करून त्यांना कृत्रिम मंगळ वसाहतीमध्ये ठेवायचं. म्हणजे हा जो आहे मंगळावरती जेव्हा मानव वसाहत करेल तेव्हा त्यांना तिथे कुठल्या कुठल्या गोष्टींना, कुठल्या कुठल्या अडथळ्यांना तिथे फेस करावं लागेल, यासाठी मंगळासारखं कृत्रिम एक स्थानक आपल्या नासानी आपल्या पृथ्वीवरती निर्माण केलेलं आहे. त्याचं नाव आहे मार्स ड्यून अल्फा. आणि ह्या स्थानकामध्ये ह्या अंतराळवीर जे आहेत, ओके, ॲस्ट्रॉनॉट जे जाणार आहेत इन फ्युचर किंवा जे इतर व्यक्ती आहेत त्यांना इथे ठेवण्यात आलेलं आहे की त्या वातावरणाला ते फेस कशा पद्धतीने करतील, त्या वातावरणाचा त्यांच्या शरीरावरती कशाप्रमाणे इथे परिणाम होईल, त्या वातावरणामध्ये जेव्हा मंगळावरती नासाचा जे मिशन आहे तेव्हा माणूस जाईल प्रथम, तेव्हा ते त्या गोष्टीला कशा प्रकारे फेस करू शकतील आणि त्याच्यावरती विविध म्हणजे आपण म्हणू शकतो की एखाद्या वरती एखाद्या गोष्टीवरती अल्टरनेटिव्ह कसं आहे ते क्रिएट करू शकतील. या अनुषंगाने ही मार्स मिशन जे आहे ते पृथ्वीवरतीच इथे जे एन्व्हायरमेंट जो प्लेस तयार करण्यात आलेली आहे तिथे या लोकांना ठेवलेलं आहे आणि त्यांच्यावरती या सर्व वातावरणाचा परिणाम किंवा यांचं जे मेंटल हेल्थ जे आहे ते इथे तपासली जाणार आहे. ओके, ही नासामार्फत ही मिशन इथे चालू करण्यात आलेली आहे. हा एक महत्त्वाचा आहे. चापिया जेव्हा प्रकल्प जर परीक्षेमध्ये विचारला तर हा मंगळाच्या संदर्भामध्ये नासाचं मिशन आहे, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आपल्याला. यानंतर स्वदेशी एकात्मक हवाई संरक्षण शस्त्र प्रणाली, ओके, IADWS म्हणजे काय? आता भारताची स्वदेशी काय आहे? एकात्मक हवाई संरक्षण प्रणाली आहे, म्हणजे भारताची एअर डिफेन्स सिस्टीम आहे. एअर डिफेन्स सिस्टीम म्हणजे काय, तर एखाद्या दुसऱ्या देशाचा जर वेपन भारतामध्ये येऊ लागला किंवा रॉकेट भारतामध्ये येऊ लागलं तर भारताचं रॉकेट काय करतं, त्याला हवेमध्येच नष्ट करतं, म्हणजे खाली पडण्यापासून वाचवतं त्याला, किंवा जे नुकसान आहे आपण म्हणू शकतो की म्हणजे लोक इथे वेगवेगळ्या रॉकेट जेव्हा युद्ध होतं तेव्हा वेगवेगळ्या रॉकेटच्या माराने बरेच जण लोक मृत्युमुखी पडतात वगैरे, मग हे संपूर्ण जैविक नुकसान वगैरे टाळण्यासाठी ही एअर डिफेन्स प्रणाली जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. Integrated air defence weapon system असं त्याला म्हटलं जातं. ही संपूर्णपणे स्वदेशी विकसित एअर डिफेन्स सिस्टीम आहे भारताची, लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे. स्वदेशी विकसित आहे, आत्मनिर्भर भारत.
केलेले बहुस्तरीय वायू संरक्षण तंत्र आहे. म्हणजे एकाच स्तरावरती नाही तर वेगवेगळ्या रेंजमध्ये, ओके, ही एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती वर्क करते, कार्य करते. तर पहिलं घटक आहे QRSAM, quick reaction surface to air missile. ही जी याची जो रेंज आहे ते 25 ते 30 किलोमीटर पर्यंत ही रेंज आहे. जलद प्रतिक्रिया देणारी ही मिसाईल आहे. त्याच्यानंतर VSHORADS, very short range air defence system, म्हणजे याची रेंज जी आहे त्याच्या खाली आणखीन 6 किलोमीटर पर्यंत रेंज आहे. ओके, मॅनपॅड स्वरूपात ही वापरली जाते. लक्षात घ्या, ही एअर डिफेन्स सिस्टीम ही आहे ही मॅनपॅड स्वरूपामध्ये वापरली जाते. मॅनपॅड म्हणजे काय, एखादा व्यक्ती किंवा सैनिक जो आहे तो त्याच्या हाताने ती एअर डिफेन्स सिस्टीम लॉन्च करू शकतो. म्हणजे ज्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या रॉकेट वगैरे प्रणाली बघितलेला आहे, मॅनपॅड म्हणजे तो स्वतःच्या खांद्यावर घेऊन ही एअर डिफेन्स सिस्टीम आहे तो लॉन्च करू शकतो. ओके, ड्यू त्याच्यासोबत डायरेक्टेड एनर्जी वेपन, उच्च शक्तीची लेझर प्रणाली हे आहे. UAV असेल, ड्रोन असेल, लोइटरिंग म्युनिशन्स असतील, यांना पटकन नष्ट करण्यासाठी ही ड्यू सिस्टीम जी आहे ते महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे इथे बघू शकतो भारताची 3 लेअर ही एअर डिफेन्स सिस्टीम आहे. ओके, स्वदेशी एअर डिफेन्स सिस्टीम आहे, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे, कारण परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे महत्त्वपूर्ण ठरतं. आता शेवटची न्यूज बघूयात आपण. जनविश्वास बिल संदर्भामध्ये न्यूज आहे. जनविश्वास 2.0 हे नुकतंच बिल संसदेमध्ये सादर करण्यात आलेलं आहे. नेमकं जनविश्वास जे बिल या अगोदर सुद्धा संसदेमध्ये तर पास केलेलं होतं आणि ते लागू झालेलं होतं. या जनविश्वासमध्ये काय झालेलं आहे लक्षात घ्या, जे कायदे अनावश्यक आहेत, म्हणजे भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा असे अनेक कायदे बनवण्यात आलेले होते की ते सध्याच्या या काळामध्ये रिलेव्हन्स नव्हते किंवा त्यांचा कुठेतरी उपयोग नव्हता. असे सर्व कायदे रद्द करण्याबाबत हे जनविश्वास बिल जे आहे किंवा अशा ज्या शिक्षा आहेत त्या विनाकारण दिलेल्या शिक्षा असं आपण म्हणू शकतो त्याला, या शिक्षा रद्द करण्यासंदर्भामध्ये जनविश्वास बिल जे आहे ते महत्त्वपूर्ण आहे. लक्षात घ्या, जनविश्वास हे विधेयक 2025 अर्थात जनविश्वास बिल 2.0 असा याचा कायदा आहे, जो छोट्या अपराधांना अपराधीकरणातून बाहेर काढून चेतावणी किंवा आर्थिक दंडपर्यंत मर्यादित करण्याची व्यवस्था करतो. म्हणजे जे छोटे छोटे अपराध जे होते त्याच्या अपराधाविषयी डायरेक्टली जेल किंवा खूप मोठ्या दंडाची तिथे पनिशमेंट होती. मग अशाने भारताचा उद्योग क्षेत्राला याचा खूप मोठा फटका बसलेला होता. तसंच विनाकारण अनेक लोक जे आहेत छोट्या छोट्या अपराधांसाठी ते शिक्षा भोगताना भारताच्या या न्यायव्यवस्थेमध्ये किंवा भारताच्या जेलमध्ये सुद्धा आपल्याला दिसत होते. ओके, मग ह्या सर्व अपराधांना अपराधीपणाच्या कक्षेमधून बाहेर काढण्यासाठी हे जनविश्वास बिल 2.0 इथे आणलं गेलेलं आहे.
नियमांचा अनावश्यक जुना आणि गुंतागुंतीचा जाळ सोडवणे हे याचं महत्त्वाचं या जनविश्वास बिलाचं उद्दिष्ट आहे. म्हणजेच न्यूनतम सरकार अधिकतम शासन या तत्वाचा वापर इथे केला जाणार आहे. यासोबतच जीवन सुविधा आणि व्यवसायासाठी नियम सुलभ करणे, म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस जे आहे, ईज ऑफ लिव्हिंग आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस या धोरणाशी सुसंगत अशा पद्धतीचं आपल्याकडे इथे वातावरण तयार करण्यासाठी जनविश्वास 2.0 हे संसदेमध्ये सादर केलेलं आहे. आणि आपण त्यासोबतच बघतोय की न्यायव्यवस्थेचा ताण कमी करणे, जे पुरातन कायदे होते ज्यांचा रिलेव्हन्स आत्ता नाहीये असे कायदे काढून टाकणे हे या जनविश्वास बिलचा महत्त्वाचा इथे उद्देश असणार आहे. आपण बघितलेलं की जनविश्वास बिल 2.0 हे कशामुळे महत्त्वाचं आहे, नेमकं जनविश्वास बिल म्हणजे काय आहे, ओके, हे आपण बघितलेलं. लक्षात घ्या, आज आपण हे आपल्या current अफेअरमध्ये चालू घडामोडी पाहत असताना अत्यंत महत्त्वाच्या अशा न्यूज इथे कव्हर केलेल्या आहेत आणि ह्या न्यूज परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आहेत. अनेक अशा ज्या न्यूज बघितलेल्या आहेत, जसं की गगनयान संदर्भामध्ये आपण न्यूज बघितलेली होती, त्याच्यामध्ये मी तुम्हाला चंद्रयानबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे, चंद्रयान 3, त्यासोबत चंद्रयान 4 जी पुढची मोहीम येणार आहे. ओके, म्हणजे अशा गोष्टींवरती परीक्षेमध्ये जे आहे ते प्रश्न विचारले गेलेले होते आणि वेगवेगळ्या परीक्षेमध्ये, फक्त एकाच नाही तर राज्यसेवामध्ये, UPSC मध्ये, सरळ सेवामध्ये, combine मध्ये अशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत आणि या सर्व न्यूज परीक्षेच्या दृष्टीने या पुढे सुद्धा महत्त्वाच्या असणार आहेत आणि ह्याच गोष्टींवरती प्रश्न परत परत इथे विचारले गेलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि पुढे सुद्धा इथे येऊ शकतात. राईट, आजच्या आपल्या ह्या सेशनमध्ये, चालू घडामोडीच्या सेशन्समध्ये आपण इथेच थांबूयात. आपण यापुढे रोज भेटणार आहोत. रोज आपण वेगवेगळ्या न्यूजपेपरमधील, वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईट्समधील ज्या महत्त्वाच्या न्यूज आहेत त्या सर्व न्यूज इथे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणखीन एक महत्त्वाचं आहे, वेगवेगळे कोर्स जेव्हा तुम्ही अभ्यास करत असाल, पॉलिटी असेल, इथिक्स असेल, ओके, ऑप्शनल सोशिओलॉजी असेल, या वेगवेगळ्या कोर्स तुम्ही जॉईन करण्यासाठी WE ACADEMY ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही इथे एनरोल करू शकता. WE ACADEMY application तुम्ही तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करू शकता आणि याचा जो लाभ आहे तुम्ही तिथे घेऊ शकता. ह्या आपल्या ज्या लेक्चरच्या PDF असतील त्यासुद्धा PDF तुम्हाला ह्या WE ACADEMY ॲप्लिकेशनवरती फ्री स्वरूपामध्ये ते उपलब्ध असणार आहेत. म्हणजे प्रत्येक लेक्चर झाल्याच्या नंतर तुम्हाला याची PDF जी आहे ते वी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनवरती तिथे अपलोड होणार आहे आणि तुम्ही तिथून ती PDF जी आहे ती डाउनलोड करू शकता. लक्षात घ्या, current ह्या चालू घडामोडीच्या आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूयात. आपण भेटूयात उद्याच्या या चालू घडामोडीच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.